हा नमस्कार, Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
बोला बोला.
नमस्कार.
हा हळवे साहेब बोला, काय म्हणता?
काका, परवाच्या वेददर्शन मध्ये तुम्ही संध्येचं खूप छान महत्व सांगितलं.
हा हा हा,
म्हणजे संध्या किती आवश्यक आहे. आपल्या उपासनेची सुरुवातच संध्येने आपण करतो.
अगदी अगदी
म्हणजे टेंबे स्वामी म्हणायचे की तुम्ही जर संध्या केली नाही आणि उपासना केली तर ती उपासना फलद्रूप होत नाही. इतकं संध्येचं त्यांनी महत्व सांगितलंय.
अगदी बरोबर आहे. अत्यंत महत्व आहे. संध्या म्हणजे तुमच्या जीवनाचं एक महत्वाचं अंग आहे, कारण तिथे त्याच्यामध्ये मुख्य गायत्री उपासना आहे.
हो,
त्यात गायत्री उपासना आहे आणि त्या गायत्री उपासनेमध्ये तुमच्या प्राणशक्ती वृद्धी करणे आणि तुमचं जे काही अपवित्र झालेली काही गोष्ट असेल, पूर्वजन्मात ते काही पाप असतील, तर ते हा हा, तर तो आगमन त्याच्या तुमच्या बॉडी माइंड सोल क्लिन्झिंग आहे ते, म्हणजे तुमचं शरीर, मन, बुद्धी, चित्त, अहंकार, जीवात्मा, जीवभाव याची स्वच्छ करण्याची प्रक्रिया आहे ती.
गायत्री उपासना आहे त्याच्यात. हो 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 हो, अघमर्षण विधी आहे ना त्याच्यात, अघमर्षण विधी. त्यामुळे हा, हो ना, हो ना.
त्यामुळे संध्या ही केलीच पाहिजे आणि ती समजून
आपण म्हणजे मौंजी बंधन करतो, पण मुलांना बटूला हे सगळं सांगत नाही, त्यामुळे त्यांना संध्येचं महत्वच कळत नाही.
नाही तर खरं पहिल्यांदा गुरु पहिल्यांदा वडिलांनी केली पाहिजे, म्हणजे आपलं हे म्हणजे वडिला म्हणजे आता तर मी असं म्हणेल की आजोबांनी केली पाहिजे, कारण काय तोही काळ निघून गेला.
गायत्री मंत्राचं महत्व. हो, आधी वडिलांनी केली पाहिजे. <laughs> बरोबर आहे, बरोबर आहे. हो ना,
आताचा काळ असा की आजोबा जर संध्या करत असेल तर त्यांचा मुलगा करेल आणि त्यांचा मुलगा,
हो ना. हो, त्यांना कुतूहल आपोआप निर्माण होतं की हे काय आहे,
हा, पण त्यांना सांगितलंच नाही कोणी, एक फक्त एक नुसता एक संस्कार म्हणून केला तर तो संस्कार
सांगितलंच नाही कोणी. म्हणजे ते औपचारिक झालंय हल्ली सगळं.
पूर्ण औपचारिक झाला आणि त्यामुळे औपचारिक झाल्यामुळे त्याचा कायमस्वरूपी परिणाम होत नाही.
हो ना, हो ना.
काय? हा,
ते खूप छान वाटलं ते, म्हणजे तुम्ही सांगितलं ते खूप म्हणजे अगदी मला कोणीतरी मध्ये सांगितलं होतं ते त्यावेळेपासून माझ्या लक्षात आहे की संध्याही केलीच पाहिजे.
हो हो हो, नाही म्हणजे म्हणून अगदी नित्य उपासनेमध्ये आपण त्याचा पूर्ण उल्लेख केला आहे.
हो हो हो,
नित्य उपासनेचं पुस्तक आहे का सांगा, नाही तर मी पाठवेन. हा, तर त्याच्यात आणि मुख्य भस्मधारण विधीचं अत्यंत महत्व आहे.
आहे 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 काका, आहे. हो हो, ते सगळे आपल्या विधींमध्ये सगळ्यांना म्हणजे खूप महत्व आहे ते सगळं.
त्याच्यामध्ये काय भस्मधारण, हा, भस्मधारण विधी फार मंत्रांनी युक्त केलेला असा आणि भस्माशिवाय मनुष्याची उपासना ही सर्वतोपरी परिपूर्ण होत नाही.
हो ना, हो ना. होत नाही, होत नाही.
हा, आणि त्याला जे संरक्षण आहे ते भस्मानेच होतं.
<chuckles> हो ना,
चालतं.
म्हणून
हो ना.
खेळते का बघून?
गुरुचरित्रामध्ये भस्म महात्म्याचा एक स्वतंत्र अध्याय आहे. काय, हा, तर तो आपल्याला कळायला पाहिजे आणि त्या पद्धतीने आपली उपासना झाली पाहिजे.
हो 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 हो.
छान, चला, हो, आशीर्वाद आहे, स्वामी कृपा आहे, स्वामी कृपा.
खूप छान. नमस्कार काका, नमस्कार. नमस्कार.
नमस्कार काका.
हा नमस्कार, बोला राहुल, राहुल बोला.
ऍक्च्युली असं की आम्ही म्हणजे आता प्रांतत्वाच्या अभ्यासात वगैरे संध्येविषयी माहिती वाचली, पण आमचं असं मौजी बंधन वगैरे काही झालं नाही घरात, किंवा होत पण नाही, तर मग आम्ही कसं करावं काय?
हो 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 हो, नाही, तुम्ही गायत्रीची उपासना तर करू शकता म्हणजे, आणि त्याच्यामध्ये वर्णदोष नाही आहे, म्हणजे त्यामध्ये फक्त ब्राह्मणानेच गायत्रीची उपासना करावी असं जे काही नंतरच्या काळात सांगण्यात आलं, तर तिन्ही वर्णाला हे पूर्णपणे उपासना दिलेली आहे. आणि तिन्ही वर्णाला गायत्रीची, म्हणून गायत्रीचं जे कार्य करतात ना, म्हणजे जे हरिद्वारला संस्था आहे ना, तर ते गायत्रीची दीक्षा देतात, ते त्यांच्याकडनं गायत्रीची दीक्षा घ्यायची आणि गायत्रीचा मंत्राचं पूर्णपणे जप करणे. आणि मुख्य सगळ्यात म्हणजे गायत्रीचा संबंध प्राणाशी आहे. प्राणतत्व आणि गायत्री आपल्या पुस्तकात आपण लिहिलं आहे, तर प्राण आणि गायत्रीचा फार घनिष्ठ संबंध आहे. गायत्री ही विश्वव्याप्त ऊर्जा आहे आणि प्राण त्या ऊर्जेचाच एक भाग हे आपल्यामध्ये श्वसनाच्या रूपात आलेला आहे. तेव्हा त्या प्राणामध्ये म्हणजे त्या श्वासामध्ये जेव्हा कुंभक स्थितीमध्ये गायत्री मंत्र म्हटला जातो 3 वेळेला, त्यावेळेस सबंध दिवसभर त्या प्राणशक्ती, ती जी गायत्रीची प्राणशक्ती आहे ती सर्व शरीरामध्ये ती पसरते. म्हणजे गायत्रीचं जे स्पंदन आहे ना, ते स्पंदन हे मध्ये म्हणजे कोणत्या वेळेस स्थापन करायचं, तर ही कुंभक स्थितीमध्ये स्थापन करायचं. समजलं ना? कुंभक करायला पाहिजे पहिल्यांदा, रेचक कुंभक आणि पूरक, पूरक रेचक आणि कुंभक असं, तर त्या दोन्हीमध्ये कुंभक हा मधला भाग आहे आणि त्या कुंभकाचं जेव्हा स्थिती येईल तेव्हा तुम्ही गायत्री मंत्र व्यवस्थित म्हटला पाहिजे. आणि तो गायत्री मंत्र म्हटला की तुमच्या प्राणशक्तीमध्ये ती ऊर्जा येते.
आणि
ही प्रक्रिया दिलेली आहे आपल्याला, म्हणजे ही अत्यंत प्रस्थापित प्रक्रिया आहे आणि ती तुम्ही हा
गुरुदीक्षा घेतलेली असेल तरी ही वेगळी दीक्षा घ्यावी लागते का? गुरुमंत्र गुरुदीक्षा घेतलेली असेल तरी गायत्री मंत्राची वेगळी दीक्षा घ्यायला हवी?
हा नाही, असं काही नाही, तुम्ही माझ्याकडे नाही घ्या ना, काही प्रश्न नाही.
हा.
पुन्हा एकदा याल तर तुम्हाला ती ऊर्जा माझ्याकडूनही मिळेल तुम्हाला, काही प्रश्न.
हा, तेच. आणि अजून एक विचारायचं होतं, हे जे आपण देहाचे अग्निसंस्कार करतो,
हा, विचारा. हो,
तर जे काही धर्मामध्ये अग्निसंस्कार होत नाही आणि आता आपल्याच धर्मात काही लोक देह दान करतात, असं की नाही आम्हाला ते देह द्यायचा आहे.
ते देहदान तर निषिद्ध आहे.
आणि जर त्यांचा देहभाव असेल तर त्यांचा मग आत्मा असं वर लवकर जाणार नाही का, जसं बाकीच्यांचा अग्निसंस्कार केल्यावर मुक्त होईल?
देहदान नाही जाणार, नाही जाणार ना.
अच्छा, नाही जाणार.
अहो, जिथे देहभाव ठेवून जर मृत्यू झाला तर मृत्यूच्या नंतर देहाच्या भोवतीच जीवात्मा फिरेल की नाही,
हो, म्हणजे त्याचं डिसेक्शनला ते दान देतात मेडिकल कॉलेजला.
आहे की? आणि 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 देहदानाची जी काही संकल्पना आहे, देहदान किंवा नेत्रदान वगैरे हे जी संकल्पना आहे हे पूर्ण शास्त्र विपरीत आहे, हे निषिद्ध आहे.
हो
शास्त्राच्या दृष्टीने ते निषिद्ध आहे, कारण त्यांचा जीवात्म्याचा अभ्यास नाही त्यांचा.
हो
ते काय देहाला ते फक्त एक मॅटर समजतात.
हो. आणि आमचाच आहे, आमचीच मालकी, आम्हीच देऊ.
आता ते समजलं पाहिजे, म्हणजे संस्कार कळतात ना.
आणि एखाद्याचा देहभाव क्षीण झाला तर त्याच्या देहाचं काही झालं तरी तो मुक्तच होईल.
ठीक आहे, ते देहामध्ये असतानाच विधी असतात ते. जे देहभाव म्हणून संन्यासांचं जे आहे ना, त्यांचा जे काय अंत्यविधी असतो तर तो अग्निसंस्कार करत नाहीत, कारण ते त्या देहात नाहीच आहेत, ते विधेयी झालेले आहेत.
हा.
अच्छा, हा.
असं आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीचा अर्थ कळायला पाहिजे आपल्याला. ठीक आहे ना?
हो.
चला, आशीर्वाद आहे स्वामी.
नमस्कार.
बोला. बोला बोला.
अग्निसंस्कारांचं महत्व पण फार छान समजलं, की सत्पुरुषांचा का करत नाहीत हेही फार छान समजलं. आणि हे विचारायचं की आता हा विराट पुरुष जो आपण म्हणतोय, तर कृष्णाने जेव्हा अर्जुनाला विराट रूपात जे दर्शन दिलं तर तो तोच पुरुष का?
हा. हो.
कारण त्याच्याही एका तोंडातनं उत्पत्ती आणि एका तोंडातनं लय होत असतं आणि थोडं साम्य आहे बहुतेक.
हो, बरोबर आहे. म्हणजे पुरुष जो तत्व आहे ना, पुरुष आणि पुरुषोत्तम असे दोन शब्द वापरलेले आहेत.
हा.
परमेश्वराकरता पुरुषोत्तम शब्द वापरला आहे आणि त्याने तो क्षर आणि अक्षराच्या पेक्षा विलक्षण आहे असंही म्हटलेलं आहे आणि तो सर्व पुरुषापेक्षा उत्तम पुरुष आहे असं म्हटलेलं आहे. तर तो उत्तम पुरुषाची जी संकल्पना आहे तर ती संकल्पना आणि पुरुष म्हणजे जीवात्मा. एरवी पुरुष आणि प्रकृती असं जेव्हा म्हणतो तेव्हा जीवात्मा आणि जीवात्म्याने धारण केलेला जे देह आहेत तर ती प्रकृती आहे. तेव्हा पुरुष, प्रकृती आणि पुरुषोत्तम, तर पुरुषोत्तमाचं तुम्हाला जर अध्ययन करायचं असेल तर 15वा अध्याय आहे आणि त्याच्यामध्ये पुरुषोत्तमाची संकल्पना दिली आहे.
हा.
तो पुरुषोत्तम म्हणजेच तो परब्रह्म परमात्मा आहे आणि पुरुष म्हणजे जीवात्मा आहे. तो जीवात्मा आणि परमात्मा ह्याच्यातला आपल्याला भेद कळाला तर आपल्याला बरचसं काही कळू शकतं किंवा हा जो प्रवास आहे हा प्रवास हा जीवात्म्या जीव भावातून आत्मभावात जायचं आहे आणि आत्मभावातून भगवत भावात जायचं आहे, हा प्रवास आहे. तेव्हा आपल्याला भगवत भावाकडे गेलो आपण तर तो पुरुषापासून पुरुषोत्तमाकडे आपण आपला प्रवास परिपूर्ण होतो. हा, हे समजणं आवश्यक आहे.
हा.
हा, ठीक आहे.
बरोबर. आणि मागच्या वेळेला आपण जे एक म्हणलेलो की तर विठ्ठलालाच बुद्ध पण म्हणलेला आहे, पण मग विठ्ठल स्वरूपात जेव्हा कृष्णच त्याच्या देहरूपात असतानाच तो विठ्ठल म्हणून आलेला.
हो. हो, मग आता नाही, देहरूपात म्हणण्यापेक्षा काळ नंतरचा काळ आहे, म्हणजे कलियुगाचा काळ आहे तो.
अमृता, प्लीज बोलू नको. हा.
देहरूप त्याची जी देह अवस्था आहे ना किंवा त्याचा जो देह
अच्छा.
अगं आहे ना, 10 मिनिटं थांब की जरा.
आहे तो त्या मृगासनामध्ये त्याने तो संपवला. काय, तो वैकुंठात गेला आणि त्याच्यानंतर पुन्हा कलियुगामध्ये जेव्हा हे पुंडलिकाचं तिथे ध्यान चालू होतं तेव्हा त्याला परत एकदा त्याला दर्शन देण्याकरता म्हणून तो विठ्ठल तिथे आला.
हा.
विठ्ठलाच्या रूपात तो विष्णूच आहे. तो त्या ठिकाणी जो विष्णू, जो कृष्ण आहे, जो गोपाळ आहे, तोच विठ्ठल आहे. फक्त तो काळाचा फक्त फरक आहे तो.
बरोबर. म्हणजे विठ्ठलाचं दर्शन तो म्हणजे पूर्ण जन्म प्रॉपर पूर्ण कालावधी नव्हता, ते फक्त दर्शन देण्यापुरतं आणि हे होतं, आणि तोच तो नववा अवतार.
हा हा, तोच तो विटेवर येऊन उभा राहिला. 28 युग त्याला उभं केलंय त्यांनी. काय, त्यामुळे संत मंडळी सुद्धा कधी कधी पुंडलिकाला रागवतात की अरे तू आमच्या विठ्ठलाला इतकं काय तू उभं केलंयस म्हणून.
बरोबर.
तर तोच तो विठ्ठल, तो जो आहे तोच विष्णू अवतार आहे.
हा.
कळालं ना?
आणि 10वा अजून व्हायचा असेल.
हा, आता 10वा कल्की अवतार, कल्की येणार आहे, तो कल्की अवतार अजून आला नाही, येणार आहे.
10वा अवतार. हा, बरोबर. चालेल. Swami Samarth.
आशीर्वाद, स्वामी कृपा.
काही नाही, मागच्या याला नव्हतं, पण आत्ताच्या चर्चेमधनं मागचा संदर्भ लागतो आहे.
हो.
आणि अतिशय म्हणजे भागवतामध्ये जसं विराट स्वरूपाचं वर्णन केलं, त्याची निर्मिती, हिरण्यगर्भाची अवस्था आणि तिच्यातून झालेली शकल आणि तिच्यानंतर झालेली निर्मिती, काळाचं सुद्धा जे महत्व आहे ते आत्ताच्या या सगळ्या श्लोकामध्ये आलेलं आहे.
हो. हो. बरोबर.
वस्तुस्थितीत काळ नसताना काळ निर्माण कसा झाला हा प्रश्न आपल्या म्हणजे आमच्यासारख्या सगळ्या सामान्यांना पडत होता. हा काळ म्हणजे काय, हे संवत्सर म्हणजे काय आहे, मग याची निर्मिती कशी झाली, याच्यामध्ये हे म्हणजे पुन्हा जीव कसा आला, प्राण कसा विभागला, आदित्य कसा आला, या सगळ्यांची प्रश्नांची उत्तरं या ब्राह्मणामध्ये दिलेली दिसत आहेत. आणि अतिशय एक महत्वाचा आणि सुंदर भाग आता तुम्ही सांगितला की प्रत्येक क्षणी माणसाच्या अवस्थेचा मृत्यू होत असतो.
हो.
साधी क्षुधा जरी म्हणली तरी एक मृत्यूचं ते एक कारण आहे किंवा क्षुधेतून मृत्यू निर्माण होतो, हे अत्यंत तसं सूक्ष्म तत्व आहे. आपण क्षुधा लागली क्षुधा लागली म्हणतो, पण वस्तुस्थितीमध्ये आपण त्या मृत्यूला ग्रहण करत असतो. हा एक वेगळा भाग आत्ताच्या आपल्या चर्चेमध्ये दिसला.
अगदी
आणि त्यामुळे जोपर्यंत देहभाव आहे तोपर्यंत मनुष्य भावाला जीवात्मा सोडून जात नाही, तो तिथं घोटाळतो. तर ह्या दोन्ही भावातून विलग होऊन माणसाने त्या मूळ स्वरूपाशी जावं, तिथून मिळावं, हा सगळा जो भाग आहे हा तुमच्या आत्ताच्या विश्लेषणामध्ये आला.
एक रूप झालं.
दिसत नाही आहात का काका तुम्ही मला?
हा, नाही दिसत नाही. अच्छा,
हा, तुम्ही दिसत नाही आहात.
मी आहे ना तुमच्या जवळ आहे मी.
<chuckles> हा, ठीक आहे, ठीक आहे.
हा, बोला.
तुम्ही आहातच माझ्याजवळ.
<laughs>
<laughs>
अरे किरकर, माझा व्हिडिओ दिसत, व्हिडिओ.
तर आपण मृत्यूच्या भावाखाली किंवा मृत्यूच्या भयाखाली सारखा माणूस जगत असतो, पण त्याची जाण त्याला नसते आणि ती त्याने जाण ठेवावी.
हो.
आणि
तीन वर करू आपण का? तीन वर कर.
हा.
बंद पडते सर.
अरे कोण बोलतंय मध्ये? बघा तरी एक मिनिट, मध्येच आवाज.
तर
हा. हा.
ते सगळा जो विस्तृत वर्णन आहे जे भागवतामध्ये आले तेच या ब्राह्मणमध्ये पुन्हा एकदा उद्धृत केलेलं आहे आणि ते अजून अजून ते विस्तारित होईल असं मला वाटतंय.
हो हो. हो हो.
तोपर्यंत ऐकूया आणि मग पुढे जाऊया. श्री स्वामी समर्थ.
अगदी अगदी. आशीर्वाद आहे Swami Samarth, Shri Swami Samarth. ठीक आहे, बोला, पुढे बोला. हा बोला, पुढचे लोक बोला. श्री स्वामी गणोरकर.
Swami Samarth काका. हा, Shri Swami Samarth काका, श्री स्वामी Samarth.
हा गणोरकर बोला बोला. Shri Swami Samarth, आशीर्वाद आहे. काय म्हणताय बोला.
एक विचारत होतो, विचारू काका?
हो विचारा ना, विचारा.
हा, कुंभक अवस्थेमध्ये शरीरामध्ये प्राणशक्ती असते का? म्हणजे
नाही, प्राणशक्ती तिन्ही अवस्थेमध्ये आहे. प्राणशक्ती तिन्ही अवस्थेत आहे. कुंभक अवस्था ही श्वासाचा एक टप्पा आहे. श्वास मध्ये घेणं, श्वास रोखून ठेवणे आणि श्वास बाहेर सोडणे. जेव्हा श्वास आपण रोखून ठेवतो ना, त्यावेळेस ती एनर्जी ती आपण जी मुवमेंटमध्ये आहे त्याला आपण थोडंसं एक नियंत्रित करतो आपण. आणि त्या नियंत्रित अवस्थेमध्ये ज्यावेळेस तुम्ही त्याच्यामध्ये गायत्री मंत्र म्हणता तेव्हा तो गायत्री आपल्या सगळ्या शरीरामध्ये जी प्राणशक्ती वाहते त्या ठिकाणी त्या गायत्री मंत्राचा प्रभाव होतो. म्हणून कुंभकामध्ये म्हणजे प्राणायाम करून कुंभक स्थितीमध्ये गायत्रीचा उच्चारण करणं असं शास्त्र सांगतं ते.
बरोबर.
ठीक आहे.
मग आता प्रत्येकच मंत्र म्हणजे आपला गुरुमंत्री सुद्धा कुंभक नाही नाही.
नाही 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 नाही, गुरुमंत्राचा तिथे काही संबंध नाही आहे.
बरं बरं बरं.
गुरुमंत्र जो आहे तो आपला नेहमीच्या पद्धतीने म्हटला पाहिजे. हा गायत्री मंत्राच्या उपासनेचा संबंध आहे.
बरं.
प्राणामध्ये गायत्री टाकणे, प्राणशक्तीमध्ये गायत्रीचा प्रयोग आहे, विनियोग आहे हा.
हम्म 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 हम्म.
ठीक आहे ना.
हो हो हो. आशीर्वाद द्या काका, आशीर्वाद.
आशीर्वाद आहे. Swami Samarth. बोला.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
साष्टांग नमस्कार का.
Shri Swami Samarth. हा बोला, काय म्हणता, कसे आहात तुम्ही?
<laughs> छान आहे काका, तुमच्या आशीर्वादाने.
बस, हो हो, अगदी आनंद आहे.
मी नामस्मरण पूर्ण करून वही पाठवली.
हो मिळाले ना, वही मिळाली, वही मिळाली.
हो काका.
अगदी फार छान आहे, अगदी खूप छान लिहिलेली आहे. आणि असंच अखंडपणे नामस्मरण चालू ठेवा.
हो का.
हा,
हो काका.
हो काका.
खूप आनंद आहे. आणि येणार आहेत की नाही गुरुपौर्णिमेला? त्याचं काय ठरवलं?
हो हो, तयारी चालू केली आम्ही यायची.
<laughs>
बस बस बस, तयारी चालू ठेवा आणि जरूर या.
हा.
हा,
हो.
नक्की नक्की काका.
Shri Swami Samarth.
Shri Swami आशीर्वाद आहे.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. बोला.
साष्टांग नमस्कार काका.
हो, आशीर्वाद आहे. श्रीराम.
श्रीराम.
कसे आहात तुम्ही? चला, खूप खूप आनंद आहे.
छान आहे काका. खूप छान वाटलं काका आजचं.
हो
आणि मृत्यूचं भय तर सर्वांनाच आहे, त्याबाबत काही नाही. पण आता जी म्हणजे आता शिवपुराण हे ते जे चालू आहेत आता, किंवा शंकराकडे ज्या भक्तांची संख्या वाढते, त्याचं जरा ते हे कळत नाही की काळ हे शंकर आहेत, त्यामुळे कदाचित लोक त्या म्हणजे ते भक्तीकडे जायचा ओढा वाढलाय का,
हो हो हो. नाही, काय म्हणता, प्रश्न आहे का तुमचा?
कसं आहे हा प्रश्न आहे माझा की तुम्ही मृत्यूचं म्हणताय की मृत्यूचं भय आहे ते सर्वांना, पण ह्या मृत्यूच्या भयामुळे शिवभक्तांची संख्या वाढती आहे का ह्या युगात किंवा आता पहा?
काय? हा, काय हा, नाही असं नाही. हे बघा, भयग्रस्त झालेला माणूस जर भक्त होत असेल तर तो एक प्रकार आहे फक्त. पण याचा अर्थ भयानेच फक्त तो भक्त होतो असं काही आवश्यक नाही आहे.
बर.
तो एक फक्त प्रकार आहे भक्त होण्याचा.
हम्म, हम्म,
एक कॉज अनालिसिस मध्ये ते एक कारण आहे की त्या कारणाने तो भक्त होतो. पण जेव्हा एकदा तो भक्त होऊन जातो तेव्हा त्याचं ते कारण गळून जातं आणि तो अखंड भक्ती करतो.
हम्म,
हे महत्वाचं आहे.
बर बर.
समजलं ना? असे ही गोष्ट महत्वाची. म्हणजे गोकर्ण महाबळेश्वरला मी एका भक्ताला पाठवलं होतं की तिथं जाऊन तू अभिषेक कर, तुझ्यावरची सगळी पीडा आहे दूर निघून जाईल.
बर. हं, हं. हं.
तर जेव्हा त्याने अभिषेक करायला सुरुवात केल्यावर त्याचा फोन आला, तो म्हणे मला पीडा असो का नसो, पण जो महादेवाच्या अभिषेकाचा जो आनंद मिळतोय तो इतकाच अद्वितीय आहे की मला असं माझी जे काही मला पाहिजे होता जो आनंद, तो आनंद मिळाला मला.
हं, हं.
म्हणजे जो मनुष्य आपल्या समस्येच्या भयाने तो तिथे गेला, तो महादेवाच्या अभिषेक करण्याच्या कृतीमध्येच तो आनंद स्वरूप झाला तो.
बरोबर बरोबर.
आणि ते महत्वाचं आहे.
हं, हं.
ठीक आहे, चला आशीर्वाद.
ओके. श्री स्वामी.
Shri Swami Samarth. हा बोला.
नमस्कार काका. श्री Swami Samarth.
नमस्कार. Shri Swami Samarth. आशीर्वाद आहे खूप. कसे आहात तुम्ही? छान.
छान छान आहे.
चला, आशीर्वाद. स्वामी कृपा, स्वामी कृपा.
आणि श्वासागणिक मृत्यू जवळ आहे हे पण कळलं, म्हणजे प्रत्येक क्षणाक्षणाला मृत्यू आपल्या जवळ येत असतो.
जवळ असतोच, येत असतो नाही
हो, असतोच. हा, असतोच प्रत्येक क्षणाला.
तो मृत्यू. देह म्हणजेच मृत्यू आहे. आपण ज्या पृथ्वीवर आलो की नाही त्याला मृत्यूलोकच म्हटलेलं आहे त्याला.
हम्म,
पण म्हणून आपल्याला भ्यायचं कारण नाही हे लक्षात ठेवा.
हम्म,
म्हणून तो मृत्यू आहे आणि म्हणून आता आपल्याला काय करायचं हा काही विषय नाही आहे. तो देह देहाच्या ठिकाणी, प्रकृती प्रकृतीच्या ठिकाणी, आपण आपल्या ठिकाणी असावं, म्हणजे मृत्यूचं भय गेलं.
हम्म.
हा ठीक.
हो, तसे मृत्यूचे भय ठेवायचंच नाहीये.
आशीर्वाद स्वामी कृपा. हा नाही,
तसे मृत्यूचं भय ठेवायचंच नाहीये.
ठेवायचंच नाही आहे. मग काय त्याला, मग ती येणारी जाणारी गोष्ट आहे ती.
हम्म, बरोबर.
त्यांची.
नाही, गती अशी आहे बघा, गतीचा विषय तुम्हाला सांगतो. गती अशी आहे की ज्यावेळेस मनुष्य सगळ्या ह्या प्रकृतीमधून किंवा विशेषतः या देहाच्या स्थितीतून तो मुक्त होत नाही तोपर्यंत गती नाही आहे त्याला. तो देहामध्ये जर देहभावाने जर गुंतलेला असेल तर त्याचं भ्रमण इथेच होईल. तो म्हणजे वरचा ऊर्ध्व दिशा मिळणारच नाही त्याला. पण ज्यावेळेस तो देह भस्मीभूत होतो, देहाचं भस्म होतं, त्यावेळेस त्याचा एक क्षण असा असतो की तो वरच्या ऊर्ध्व दिशेने जायला लागतो आणि तिथे अंतरिक्षापर्यंत जायला सुद्धा त्याला एक संवत्सर लागतं.
ना.
एक संवत्सर झाल्यानंतर मग तो अंतरिक्षातून पुढची गती आहे त्याला. आणि जसं कर्म आहे आणि जसं कर्मफल भोग आहे त्याप्रमाणे लोकप्राप्ती आहे, त्याप्रमाणे त्याला नूतन देह मिळतो. असं हे गरुड Puran आणि बाकी अनेक ठिकाणी सांगितलेलं आहे की त्याची ही गती काय असते. तर जीवात्म्याच्या गतीचं
अग्निसंस्कार नाही झाले तर तो पूर्ण प्रलय होऊन देह नष्ट होईपर्यंत तो इकडेच राहील आत्मा पण.
नाही होणार. हा, म्हणजे म्हणून इतर आपण पाहतो ना, ख्रिश्चन आहे किंवा दुसरे काही धर्म आहेत की त्याच्यामध्ये ते कॅफिनमध्ये ठेवतात, पण ते काय ते मुक्त नसतात ना. कॅफिनमध्ये ठेवायला माझी हरकत नाही. मुक्त पुरुष असले तर त्यांनी कुठेही ठेवला तरी देह म्हणजे एखाद्या पदार्थासारखा आहे. पण त्या देहाभोवताली जर तो प्रेतात्मा फिरत असेल तर तो मुक्त कसा होईल?
म्हणून त्या ठिकाणी जे स्पिरिट आणि स्पिरिच्युअलिझम जे शब्द आला की नाही, तर तो प्रेतात्माच्या दृष्टीने आलेला आहे. तुम्ही जे ख्रिश्चन संस्कृतीमध्ये तुम्ही पहा, आणि आपण आपले लोक काही वेळेला अतिशय मिसअंडरस्टँडिंग करून अध्यात्मशास्त्र म्हणजे SPIRITUALITY असं म्हणतात. तर स्पिरिट म्हणजे मृतात्मा, म्हणजे प्रेतात्मा, ज्याला प्रेत झाला, प्रेत जी स्थिती आहे ती ह्या धर्तीवरच तो भ्रमण करत असतो, त्याची मुक्ती नाही. ज्यावेळेस त्या देहाला अग्निसंस्कार झाला, हा देहाला अग्निसंस्कार झाल्यानंतर तो त्याचं विस्मरण होतं, देह होता नाही होतं त्याला काहीही लक्षात राहत नाही की आपण अमुक अमुक देहामध्ये होतो.
मुक्ती म्हणजे दुसरा देह पण नाही मिळत.
आणि मग ती व्यवस्था आहे ना, ती त्याला वेगाने तिकडे घेऊन जाते. ती व्यवस्था आहे, पूर्ण ब्रह्मांडातली व्यवस्था आहे की त्या जीवात्म्याला पुढे काय
म्हणजे यांना दुसरा जन्म पण नाही मिळत का? दुसरा जन्म जोपर्यंत देह नष्ट होत नाही.
नाही, नाही मिळतो ना, मिळतो ना, जन्म मिळतो, कर्माप्रमाणे मिळतो. त्याचं कर्मफल जसं आहे त्याप्रमाणे त्याला ती व्यवस्था त्याला तिकडे घेऊन जाते. तो ठरवतच नाही की मला अमुक जन्म पाहिजे.
नाही, देह इथे असला तर, देह नष्ट नाही झाला त्याला पण दुसरा देह मिळतो का?
हा, मग तो पुढचा देह त्याला मिळतो जो काय असेल त्याच्या कर्मफलाच्या अनुसार. आलं लक्षात?
हो.
स्वामी
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
हा बोल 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 Rita बोल.
Shri Swami
हा आशीर्वाद आहे.
बस, खूप छान झालं आजचं pravachan.
काय म्हणते, कशी आहेत?
मी मजेत आहे.
हा छान झालं ऐकलं?
खूप छान झाला.
हा
हो, ऐकलं. ऍक्च्युली म्हणजे जे सगळ्यात मोठा फिअर आहे सगळ्यांना आपल्याला, त्या फिअर बद्दलच तुम्ही सांगितलं की ऍक्च्युली तो फिअर तर लहानपणापासूनच आहे की चाइल्डहुड गेला, मग तरुणपण गेलं.
हा नाही तो नाही नाही फिअर म्हणजे मिसअंडरस्टँडिंग आहे. ऍक्च्युली फिअर आहे ना, it is not the fear, it is misunderstanding. त्याच्याबद्दलचे जे आपल्याला जे वाटतं की माझं अस्तित्व म्हणजे माझा देह आहे, हे जे काही त्याचं फिलिंग आहे ना, हे फिलिंग जे आहे हेच अज्ञान आहे. त्यामुळे मृत्यूचं भय म्हणजे अज्ञानाचं प्रतीक आहे. लक्षात आलं का? मृत्यूचं भय काय आहे? हे तुम्हाला असलेले अज्ञान आहे, सिद्ध झालेली गोष्ट. पण जेव्हा आम्हाला मृत्यू म्हणजे काय हे जर कळालं तर आम्हाला त्याच्यापासून काही भय असायचं कारणच नाही काहीच.
ऍक्च्युली याच्यात एक विचारायचं होतं दादा की कधी कधी मृत्यूचा भय, स्वतःच्या मृत्यूचं भय तितकं राहत नाही असं मला वाटतं बऱ्याच लोकांना, जितकं भय आपल्या म्हणजे जवळच्या व्यक्तीचं असतं.
हा हा
कारण जवळची व्यक्ती जर गेली तर म्हणजे तो जो डिटॅचमेंट आणि तो जो दुःख राहील त्याला विचार करून जास्त भय होतो याच्यापेक्षा, कारण स्वतःचा मृत्यू झाल्यावर तर सगळ्यांना सोडून आपणच जाणार.
हा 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 नाही नाही ते नाही, कोणत्याही प्रकारचा मृत्यू असो आणि कोणाचाही मृत्यू असो, त्याचं भय म्हणजे अज्ञान आहे.
तर ह्या दोन्ही भीतीमध्ये काही फरक आहे का?
त्या कोणाचंही असलं तरी ते अज्ञानच आहे ना. त्याचा आता हे प्रकार आहेत फक्त की बा मी त्याच्यापेक्षा मी मेलो तर चालेल, ते अज्ञानाचं अज्ञान आहे. म्हणजे पूर्ण अज्ञानाच्याच याच्यामध्ये मनुष्य फिरत असतो. वस्तुतः जे आहे ते आहे आणि जे नाही ते नाहीच आहे. जे नाही ते असावं ह्याला मृत्यूचं भय म्हणतात.
समजलं ना? मृत्यू म्हणजे काय की देहाचं जे आहे ना परिवर्तन आहे, देहाचं त्या ठिकाणी एक म्हणजे मी तर त्याला आता काय डिफाईन केलं की मृत्यू म्हणजे मृत्यूचा मृत्यू आहे, मृत्यू नाही. कारण काय की तुमच्या देहामध्ये जे परिवर्तन म्हणजे प्रत्येक पेशी आहे ना ती सारखी मोमेंटम आहे त्याची, त्या पेशीमध्ये सतत परिवर्तन होतं. मग त्याच्यामध्ये काही पेशी ज्या आहेत नाश होतात, नवीन पेशी निर्माण होतात, आणि जसं वृद्धावस्था येते तेव्हा नवीन पेशी निर्माण होण्याचं प्रमाण कमी होतं काय, आणि त्याचं ऱ्हास होण्याचं प्रमाण वाढतं, म्हणून त्याला आपण म्हातारा म्हणतो. लहान बाळाचं जे आहे त्या नवीन पेशी जास्त निर्माण होतात आणि जुन्या पेशीचा ऱ्हास होण्याचं प्रमाण कमी असतं. पण शेवटी पेशी नाश होणं हे मृत्यूच आहे ना. लहानपणाचा मृत्यू होऊन तो तरुण होतो, हा मृत्यू नाही का?
बरोबर.
मग त्याच्याबद्दल आपण कधी वाईट वाटून घेतलंय का? आपल्याला वाईट वाटलंय का? कारण आम्हाला मृत्यू कळालाच नाहीये. मृत्यूचं ज्ञान असेल तर अज्ञान नष्ट होईल.
बरोबर.
कारण आणि डॉक्टर विशेषतः आता तुमच्यासारखे जे डॉक्टर आहेत ना, तर त्यांना ते समजणं जास्त महत्वाचं आहे.
बरोबर आहे. हो, म्हणजे तेच ना, कारण स्वतःच्या मृत्यूपेक्षा त्या पेशंटचा मृत्यू, याचा मृत्यू, त्या गोष्टींचं जास्त भय असतं मनात.
हा हा, जास्त जास्त भय आणि जास्त टेन्शन आहे तुम्हाला, किंवा गायनाकॉलॉजीमध्ये इमोशन आहे.
टेन्शन आणि इमोशन सगळंच म्हणजे एकदम डिस्टर्ब्ड आहे त्याच्यामुळे.
हो, मग आता आपले राहुल सोळंके त्याच्यावरच बोलत होते ना, का त्यांना आता ते गायनाकॉलॉजीचे ऑपरेशन्स असतात आणि त्यामुळे ते नेहमी त्या टेन्स ॲटमॉस्फिअरमध्ये असतात. तुम्ही पण तसेच असता काय, तर त्या टेन्स ठेवायचं नाही. शेवटी काय माहिती आहे का की हे जे काय जन्म मृत्यू जराव्याधी आहे ना, ही जी आहे ते प्रकृतीमध्ये होणारी स्थिती आहे आणि आपण प्रकृती नाही आहेत. आपण हे गृहीतच धरत नाही पहिल्यांदा की मी कोण आहे. मी म्हणजे एक व्यक्ती, नाव, स्त्री पुरुष, हे आयडेंटिटी दिली आपण त्याला, आणि त्या आयडेंटिटीमुळे सगळं भय निर्माण झालं. माझं अस्तित्व म्हणजे काय आणि माझ्या अस्तित्वाचा आभास म्हणजे काय हे कळालं ना तुम्हाला, तुमचे अनेक प्रश्न सुटले त्यात.
बरोबर.
म्हणून फक्त कर्तव्य करायचं, काम्यकर्म करायचं नाही. जो काम्यकर्म करतो ना तर त्याला अज्ञान आहे. तो म्हणतो मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मी इतका पैसा जमवला पाहिजे, मला माझी इमारत उंच झाली पाहिजे, माझं सगळीकडे लौकिकता वाढली पाहिजे, ह्याला अज्ञान असं म्हणतात. आणि माझं कर्तव्य, माझं जे आहे ते मी माझं कर्तव्य करेल, बाकी शेष जे आहे ते परमेश्वरावर सोडून. मला काय पाहिजे आणि काय नाही पाहिजे हे मी ठरवण्याची माझी लायकी नाही आहे आणि आवश्यकताही नाही आहे.
बरोबर.
हा, पण हे कळालं ना,
ही साम्य स्थिती आणणं स्वतःमध्ये खूप महत्वाचं आहे आणि ही साम्य स्थिती आम्हाला स्वामीच आणून देणार आहे.
बस बस म्हणूनच सांगतोय मी, माझा सांगण्याचा प्रयत्न त्याच्याकरताच आहे की आपल्याला सगळं बाकीचं ज्ञान आहे, पण जे असायला पाहिजे तिथे आपण कमी पडतो ना. बाकी सगळं ज्ञान आहे तुम्हाला, मेडिकल फील्डमधलं भरपूर ज्ञान आहे, मान्य करतो आम्ही, पण त्याला जन्म घालणं मुलाला हे तुम्ही काम करत असता, पण त्या मृत्यूबद्दल तुम्हाला माहिती नाही.
बरोबर.
मग तिथे गडबड होते सगळी. काय चला, खूप आशीर्वाद आहे.
करता घडविता स्वामी आहे.
आणि तुम्ही एकदा डॉक्टर राहुल साळुंकेला एकदा फोन करा. कशा करता, आत्ता नवीन काही प्रयोग चालू आहेत, त्यांनी सुरुवात केलेले आहेत काही, हा स्पंदनावरचे खूप खूप चांगले रिझल्ट आहेत अगदी.
नक्की नक्की
तर ते पण त्यांना तुम्ही विचारून घ्या.
नक्की.
हा चालेल, चला, खूप खूप आशीर्वाद.
चालेल. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. वेळ माझा संपलेला आहे, त्यामुळे मी थांबतो. पुढच्या रविवारी भेटूया. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth Maharaj की जय.
Gurudev Datta, Shri Swami Samarth महाराज की.